दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एक वृद्ध जोडपं असतं आणि ते एकटेच राहत असतं, त्यांना दुसरं कोणी सांभाळायला नसतं. आणि असेच ते दिवस काढत असताना एक दिवस तो वृद्ध मनुष्य मरण पावतो आणि त्याची ती वृद्ध पत्नी शेवटी एकटीच राहते. आणि मग शेजारच्यांना समजतं आणि शेजारी काही दिवसांनी प्रयत्न करून त्या वृद्ध स्त्रीची एक सोय एका वृद्धाश्रमामध्ये करतात. आणि मग एक दिवस सर्व झाल्यानंतर त्या शेजाऱ्यापैकीच एक जण त्या वृद्ध स्त्रीला वृद्धाश्रमामध्ये नेऊन सोडतात. आणि मग ते वृद्धाश्रमातील बाई येते आणि मग ती सांगते त्या वृद्ध स्त्रीला की तुम्ही इथंच थांबा, तुमची जी खोली आहे ती आम्ही तयार करत आहोत. ह्या वृद्ध स्त्रीला एक आजार असतो आणि तो आजार म्हणजे तिला नीट समोरचं दिसत नसतं, म्हणजे गोष्टी अशा अस्पष्ट हलताना दिसायच्या तिला. आणि ती कशीबशी काठी घेऊन त्या ठिकाणी बसते. 1 तास जातो, 2 तास जातो, 3 तास जातो, परंतु ती त्या ठिकाणी बसून राहते. आणि शेवटी मग वृद्धाश्रमाची स्त्री तिला घ्यायला येते आणि सांगते, चला तुमची रूम तयार केलेली आहे. आणि तिला हाताला धरून ती चालत असतानाच ती तिच्याबरोबर बोलत असते की तुमच्या रूममध्ये मी हे ठेवलं आहे, तुमच्या रूममध्ये मी ते ठेवलेलं आहे आणि तुमच्या खोलीमध्ये रूममध्ये मी चांगले एका नक्षीकाम असलेले पडदे लावलेले आहेत, नक्षी असलेले पडदे लावलेले आहेत. आणि ही स्त्री, वृद्ध स्त्री तिला म्हणाली, अरे वा छान, मला आवडलं आहे ते. आणि ही वृद्धाश्रमातली बाई म्हणाली की अरे तुम्ही अजून खोलीत पण गेला नाही, तरी तुम्हाला ते कसं काय आवडलं? आणि त्या वृद्ध स्त्रीने सांगितलं की मला ते आवडलं आहे कारण मी गेले किंवा त्या खोलीमध्ये मला जाऊन नीट मी पाहिलं असा ह्याचा काहीही संबंध नाही. माझ्या मनाने ते स्वीकारलं आहे, माझ्या मनाने ते स्वीकारलं आहे की ही रूम माझी चांगली आहे आणि छान आहे. ती तुम्ही त्या खोलीमध्ये काय बदल केला आहे त्याच्याशी माझा काही संबंध नाही, त्यांनी काय मला फरक पडत नाही, पण मी माझ्या मनामध्ये तो बदल करून टाकलेला आहे की ही रूम चांगली आहे. देवाने आपल्याला जे काही दिलेलं आहे त्याचा स्वीकार करा, जे काही दिलेलं आहे त्याचा स्वीकार करा, त्याचे आभार माना, त्यासाठी तुमचं मन बनवा. जे काही दिलं त्यामध्ये देवाचं आभार प्रदर्शन करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. फिलिपैकरांस पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि चौथं वचन, Philippians chapter 4 and verse 4. प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा, पुन्हाही सांगतो आनंद करा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.